राधानगरी तालुक्यातील पुंगाव इथले ग्रामदैवत श्री लक्ष्मीनारायण मंदिराचा कलशारोहण सोहळा कणेरीचे मठाधिपती अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते पार पडला. यावेळी वारकरी संप्रदायाची उपस्थिती लक्ष वेधून घेणारी होती. राधानगरी तालुक्यातील पुंगाव इथल्या ग्रामदैवत श्री लक्ष्मीनारायण मंदिराचा कलशारोहण सोहळा कणेरीचे मठाधिपती अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजींच्या हस्ते संपन्न झाला. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भांदिगरे यांच्या निधीतून मंदिरातील विविध कामं केली जाणार आहेत. कलशारोहण सोहळ्यानिमित्त गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी गारवा आणला होता. अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजी आणि राणोजी वास्कर महाराज यांनी पूजन केलं. गणेश पूजन, देवता स्थापन, नवग्रह होम हवन असे विधी पार पडले. यावेळी अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामीजी आणि राणोजी वास्कर महाराज यांनी प्रवचन दिलं. कराड इथल्या स्वरगंगा महिला भजनी मंडळाच्या वतीनं संगीत भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. भानुदास तळेकर महाराजांचं कीर्तन झालं. या समारंभाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनीही भेट दिली. यावेळी गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष अरुणकुमार डोंगळे, सरपंच संजीवनी पाटील, उपसरपंच दत्तात्रय पाटील, रवीश पाटील, किसन चौगुले, विनय पाटील, मानसिंग पाटील, सदाशिवराव चरापले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.